उद्याच तुम्ही ऑफिसला जावा अजून एकदा आणि ते काम कसं मार्गी लावत नाही मला ते सांगा. आम्ही फोन लावायची सुद्धा गरज नाही. आता ही सोशल मीडिया तुम्ही पाठवा, सभा संपली की एडिट करून त्याला पाठवून द्या. कार्यक्रमच करतो करेक्ट.
खासदार मोहिते पाटलांच्या रडारवर तो आधिकारी कोण? कार्यक्रमच करतो करेक्टच. माढा तालुक्यातील उपळाई खुर्द येथे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील व माढ्याचे आमदार अभिजितआबा पाटील यांचा नागरी सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमात खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्या अधिकाऱ्याचा नामोल्लेख करत जनतेचे सेवक आहात, सेवकच राहा असा इशारा देत जुन्या सवयी बदला, लोकप्रतिनिधींना चुकीची माहिती देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका. या स्टेजवर दोन आमदार आणि एक खासदार व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. हे असले प्रकार थांबवा, अन्यथा आठवड्यात काम लावेल आणि काम झाले नाही तर कार्यक्रमच करतो तोही करेक्टच, असा इशारा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपळाईच्या भरसभेत त्या अधिकाऱ्याला दिला. त्यामुळे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांच्या रडारवर निशाण्यावर कोणता अधिकारी आहे, तो कोण आहे, खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी कोणाला इशारा दिलाय, पहा सविस्तर.
मगाशी भारत आबा आपल्या भाषणात बोलले, अजून बऱ्याच अधिकाऱ्यांची जुनी सवय जाय नाही. इथं पत्रकार मंडळी आहेत, त्यांनी व्यवस्थित रेकॉर्डिंग करा माझं. जर लोकप्रतिनिधींना खोटं बोलत असतील, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतील, मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्याचं, मोरे म्हणून कार्यकारी असतील ते, कृष्णा खोऱ्याचे अभियंता आहेत ते. तर मा तुमच्या या सोशल मीडिया चॅनलच्या माध्यमातून त्यांना आमचा निरोप द्या. तीन दोन आमदार आणि खासदार बसलाय स्टेजवर आणि मग राज्याचे माजी उपमुख्यमंत्री पण आहेत स्टेजवर. ते जनतेचे सेवक आहेत, जनतेची कामं करायची. आम्ही काही वैयक्तिक तिघं कॉन्ट्रॅक्ट मागत नाही आम्हाला. आणि जर खोटी दिशाभूल करत असतील तर ह्या दोघांकडं त्यांचं विधानसभेचं अस्त्र आहे, हक्कभंग आणू शकतील. तसंच मला लोकसभेचे अधिकार आहेत. मी एक लोकसभापती आणि लोकसभा सचिवांना जर पत्र दिलं तर दिल्लीला त्यांना हेलपाटे मारायला लागतील वर्षभर. लोकप्रतिनिधींची दिशाभूल करू नये कुठल्या अधिकाऱ्यांनी. जनतेचे सेवक आहे म्हणून जनतेचे सेवक म्हणूनच राहावं, खरी माहिती द्यावी. अशा पद्धतीने जर वागणार असतील तर मोजून आठवड्याच्या आत त्यांना काम लावेन मी.
भारत तुम्ही काम सांगितले, तुम्ही लोक घेऊन गेलता, सर्वसामान्य माणसाची शेतकऱ्यांची काम होती कॅनलची. उद्याच तुम्ही ऑफिसला जावा अजून एकदा आणि ते काम कसं मार्गी लावत नाही मला ते सांगा. आम्ही फोन लावायची सुद्धा गरज नाही. आता ही सोशल मीडिया तुम्ही पाठवा, सभा संपली की एडिट करून त्याला पाठवून द्या. कार्यक्रमच करतो करेक्ट.